शोषित, वंचित, उपेक्षित घटकांच्या जीवनाचा वेध घेणारे आणि महाराष्ट्राच्या समाजशास्त्राचा वास्तव अर्थ समजावून सांगणारे साहित्यिक म्हणजे लोकशाहीर अण्णा भाऊ साठे, असं प्रतिपादन ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर राजन गवस यांनी केलंय. शिवाजी विद्यापीठाच्या लोकशाहीर अण्णा भाऊ साठे अध्यासनाच्या वतीनं आयोजित परिसंवादात त्यांनी हा ठाम विचार मांडलाय. शोषितांचे महाकाव्य लिहिणारे लोकशाहीर अण्णा भाऊ साठे हे केवळ साहित्यिक नव्हते, तर ते महाराष्ट्राच्या समाजशास्त्राचे खरे जाणकार होते, असं मत ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर राजन गवस यांनी व्यक्त केले. शिवाजी विद्यापीठाच्या लोकशाहीर अण्णा भाऊ साठे अध्यासनाच्या वतीनं अण्णा भाऊ साठे आणि मानवतावाद या विषयावर एकदिवसीय परिसंवाद आयोजित करण्यात आला होता. मानव्यशास्त्र सभागृहात झालेल्या या कार्यक्रमात उद्घाटक आणि बीजभाषक म्हणून डॉक्टर गवस बोलत होते. अध्यक्षस्थानी कुलगुरू डॉक्टर दिगंबर शिर्के होते. अण्णाभाऊंचं लेखन केवळ आत्मकथन नव्हतं, तर ते रचनात्मक होतं. त्यांनी लोकसाहित्य आणि लोकपरंपरेतून एक नवी सौंदर्यशास्त्र मांडणी केली आहे. त्यांच्या साहित्यानं बहुजनांचं जीवन, व्यथा, लढा आणि मूल्य यांना शब्दरूप दिलं असल्याचं मत डॉक्टर गवस यांनी यावेळी व्यक्त केलंय. मार्क्स आणि बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांप्रमाणेच अण्णाभाऊंनी समाजव्यवस्थेचा वेध घेतल्याचं डॉक्टर गवस यांनी सांगितलं. त्यांचं लेखन मिथकांचा पुनर्विचार करतं आणि ते लेखक म्हणून सांगणारे नाही तर रचणारे होते, असंही ते म्हणाले. यावेळी अण्णा भाऊ साठे यांचे नातू सचिन साठे म्हणाले की अण्णाभाऊंनी केवळ सत्य आणि वास्तवाचं लेखन केलंय. ज्येष्ठ समीक्षक डॉक्टर रणधीर शिंदे यांनी अण्णाभाऊंच्या साहित्याला मानवतावादी दृष्टी देणारे ठरवले. कुलगुरू डॉक्टर शिर्के यांनी अण्णाभाऊंची चरित्र पुस्तिका आणि त्यांच्या साहित्यावर आधारित चित्रपटांचे संकलन करण्याचं आवाहन केले. कार्यक्रमाचे समन्वयक डॉक्टर अक्षय सरवदे यांनी प्रास्ताविक केलं, तर डॉक्टर प्रभंजन माने यांनी आभार मानले. परिसंवादाच्या दुसऱ्या सत्रात डॉक्टर शरद गायकवाड यांनी अण्णाभाऊंना भय, भूक, गुलामी विरोधात लढणारे कवी ठरवले. त्यांनी अण्णाभाऊंना कुसाबाहेरचा आधुनिक तुकाराम अशी उपमा दिली आहे. डॉक्टर धनाजी साठे, डॉक्टर उत्तम सकट यांनी अण्णाभाऊंच्या लेखनातील बहुजनत्व, दिशा आणि सामाजिक आशयावर प्रकाश टाकलाय. अण्णा भाऊ साठेंचं साहित्य हे केवळ वाचण्याचं नाही तर समजून घेण्याचं आणि कृतीत उतरवण्याचं आहे, असं या परिसंवादातून अधोरेखित झालंय.